मुखदर्शन करा, फल तेवढंच महाराज. मग महाराज मुखदर्शन करण्याकरता काही लवकर होते का? तिथेही पाच सात घंटे बारीक लागावं लागते. त्याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा. मग असं करा, देवाच्या मागून जा आणि मागच्या भिंतीला फक्त हे डोकं टेकवा आणि घरी परत या, तरी तुम्हाला दर्शन झाल्याचं पुण्य लाभते. महाराज एवढ्या त्या नामदेव पायरीपासून जावं लागते आणि फिरावं लागते, किती गर्दी असते, सोपं सांगा ना. बरं त्याच्यापेक्षा सोपं सांगतो, चिंता नका करू. मग असं करा, तिकडे नामदेव पायरीपाशी जाऊच नका, फक्त भगवंताचा कळस पहा. झणझणीत सोन सडा कळस दिसते स्वजोडा, बरं का, तो आ, कळस पहा. बरं ठीक आहे महाराज, पण कळस काही इथून दिसते का? त्याला मागं जावं लागते आणि पाहावं लागते, हे काही सोपं आहे का महाराज? त्याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा ना. आहे, त्याच्यापेक्षा सोपं आहे. मग असं करा, त्या कळसाच्या वर तर पताका लावली आहे. काय लावली आहे? पताका. त्या पताकेचं दर्शन करा आणि घरी परत या, तरी देवाचं दर्शन झाल्याचं पुण्य लाभते. महाराज एवढं कुठं जमते का हो? याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा ना. सांगतो ना, बरं का, त्याच्याही पेक्षा सोपं सांगतो. मग काहीच करू नका, फक्त पंढरपुरात जा, चंद्रभागेची आंघोळ करा आणि घरी परत या. काय घरी परत या, तरी देवाचं दर्शन झाल्याचं पुण्य लाभते. महाराज चंद्रभागेले पाणी काही चांगलं असते का? हा, किती घाण पाणी असते आणि त्याच्यात आंघोळ करायला लावता, हे काही बरोबर नाही. त्याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा ना. सांगतो ना, बरं का. मग काहीच करू नका, चंद्रभागेची आंघोळही करू नका, बरं का. आता एवढं करा, पंढरपुरात जा आणि फक्त चंद्रभागा डोळ्यानं पहा. चंद्रभागा डोळा देखलिया, बरं का महाराज. चंद्रभागा जरी डोळ्यानं पाहिली तरी सर्व पाप नाहीस झाल्याशिवाय राहत नाही, एवढं फल आहे महाराज. चंद्रभागेत जावं लागेल, पाहावं लागेल, त्याच्यापेक्षा सोपं सांगा ना. सांगतो ना, बरं का. मग असं करा, चंद्रभागेची आंघोळी करू नका, पाहूही नका, पंढरपुरात जा आणि पागलासारखं फिरा भोवताल. तुम्ही म्हणाल महाराज तुम्ही काही पागल झाले का? आम्हाला पागल पागलासारखी फिरायला लावता, तुम्ही पागल झाले का? मी पागल झालो नाही, बरं का महाराज. पागलासारखे पंढरपुराच्या भोवताल फिरा, त्याचं फल काय? नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा,
नामा म्हणे प्रदक्षिणा, नामा म्हणे प्रदक्षिणा, त्याच्या पुण्या
नाही गणना, त्याच्या पुण्या गणना,
दृष्टी पडता ब्रह्मगिरी, दृष्टी पडता ब्रह्मगिरी.
हो, बस नामामध्ये प्रदक्षिणा त्याच्या पुण्या नाही गणना. महाराज त्याच्या पुण्याला गणना नाही. महाराज मग पंढरपुरात जावं लागन, भोवताल फिरावं लागल चार पाच किलोमीटर, एक दोन किलोमीटर, त्याच्यापेक्षा सोपं असलं सांगा ना. मग असं करा, पागलासारखं फिरू नका, गाडीत बसा, तिकीट काढा. तिकीट काढल्यानंतर एक पाऊल पंढरपुरात ठेवा, एक पाऊल गाडीत राहू द्या, पुन्हा पाऊल गाडीत टाका आणि गाडीत टाकल्यानंतर घरी परत या, फल तेवढंच बरं का. हा फल ते तुम्ही म्हणाल महाराज त्याच्याकरता पैसे नाही लागत का? त्याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा ना. सांगतो, काहीच करू नका. तुमच्या गावचे वारकरी पंढरपूरला जाते, त्याले एस टी स्टँडवर सोडून द्या, एस टी स्टँडवर सोडून द्या, तरी फल तेवढंच. तुम्ही म्हणाल महाराज मग एस टी स्टँडवर जावं लागेल नरखेडपर्यंत, त्याच्यापेक्षा सोपं असेल तर सांगा ना. मग त्याच्याही पेक्षा सोपं सांगतो बरं का. मग ते जाते ना पंढरपूरले, मग त्याले टिक्का लावा आणि त्याच्या पाया पडा आणि त्याले म्हणा आमचाही दे-, देवाले नमस्कार सांगा, फल तेवढंच. तुम्हाला महाराज त्याच्यापेक्षा सोपं नाही का कोणतं? आहे ना, त्याच्याही पेक्षा सोपं आहे. इथून मग असं करा, मोर्शीजवळ शिंबोरा नावाचं धरण आहे, तिथं जा आणि उभ्यानं उडी टाका. आता याच्यापेक्षा सोपं कोणतं नाही. विठोबा रखुमाई ज्ञानेश्वर माऊली, ज्ञाननाथ माऊली तुकाराम माऊली, ज्ञानेश्वर माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञाननाथ माऊली.
हो हो हो. आता एवढं जर होत नसन तर जगून काय उपयोग आहे? मेलेला बरा ना धरणात, बरं का. हा म्हणून महाराज सांगतात.